अरे हिला मो- हिच्या हाताचा मोबाईल घ्या ना तुझ्या.
मतदानाचा हक्क हा लोकशाहीमध्ये खूप पवित्र अ, आपला अधिकार आहे आणि तो बजावताना बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, जी घटना लिहिली, जे कॉन्स्टिट्यूशन लिहिलं, ज्यात रा राणीच्या पोटी राजकुमार जन्माला येणार नाही, तर मतपेटीतून आणि नव्याने ईव्हीएम मधून राजकुमार राजा जन्माला येणार. ह्या राजा जन्माला घालण्याच्या प्रक्रियेत आपला सहभाग आहे, त्याचा खूप आनंद होतो. किंवा जो कोणी निवडून येणार तर आपलं एक मत आहे, त्याचा खूप आनंद झाला.
दादा, या सगळ्या प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप टीका देखील खूप झाली. भ्रष्टाचाराचे आरोप. पुणेकर नेमकं काय कसा प्रतिसाद दिला या सगळ्या टीकांकडे किंवा आरोपांकडे कसा?
दोन हजार चौदा साली माननीय मोदीजी देशाचे पंतप्रधान होईपर्यंत या सगळ्या प्रचाराचा, आरोप प्रत्यारोपाचा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह परिणाम व्हायचा. चौदाला मोदीजी पंतप्रधान झाले, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि पाच वर्षामध्ये आता विकासावर आणि चेहऱ्यावर मोदीजी आहेत ना करा मत असं सुरू झाल्यामुळे हे आरोप प्रत्यारोप हे बुडबुडे आहेत, त्याचा काही उपयोग होत नाही. मला परवा प्रचारामध्ये ग्रामीण भागामध्ये एक अतिशय आता ज्या आजीबाईंना भेटल्या, त्या आजीबाई भेटल्या, तेव्हा एक काम कराल का? म्हटलं बोला. तर मोदीजींना सांगा की तुमचं चिन्ह कमळ बदलून मोदीजी करा, आम्हाला ते सोपं पडेल. इतका मोदीजींचा करिश्मा असल्यामुळे तो बिहारमध्ये दिसला. प्रत्येक वेळेला नाचताही अंगण वगैरे तसं आताही होणार आहे की मतचोरी वगैरे, पण ह्यांना कळतच नाही की मोदीजींनी त्यांच्या एका अर्थाने आयुष्यभर सामाजिक राजकीय काम अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शकतेने करून एक विश्वास लोकांमध्ये निर्माण केला. त्यामुळे आरोप प्रत्यारोप होत राहतो.
आता प्रभाग चोवीस मध्ये अटीतटीची लढाई आहे. गणेश बिडकरांच्या मतदारसंघामध्ये तीन ते चार ठिकाणी मशीन बंद पडल्या आहेत. एक तासभर वाया गेलाय, तासभर वाढवून मिळावा अशी मागणी त्यांनी आज केली.
आणि साधारणतः नियम आहे की साडेपाच वाजता जे जे कोणी कॅम्पसमध्ये आत राहतील त्या सगळ्यांना टोकन मिळून रात्री बारा एक पर्यंत मतदान करून घेण्याची पद्धत आहे. त्यामुळे सगळं नीट होईल. गणेश बिडकर आणि त्यांचे अन्य तीन सहकारी प्रभाग चोवीस मध्ये अतिशय चांगल्या मार्जिनने विजय होतील. प्रभाग तेवीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार विजय होतील.
दादा, काय अंदाज काय साधारणतः
करतायत यावेळी?
हा
किती जागांचा विश्वास व्यक्त करताय तुम्ही यावेळी?
हा एकशे पंधरा जागांना तर पर्याय नाही. एकशे पंधरा ते एकशे पंचवीस मध्ये मात्र थोडी घासाघीस सुरू आहे. पण परवा प्रदेश अध्यक्ष रवीजी चव्हाण येऊन त्यांनी एकशे पासष्ट एकशे पासष्ट एकेका जागाचा आढावा घेतला आणि काही करेक्शन सुचवल्या. त्यातून एकशे पंचवीस पण होते, पण एकशे पंधरावर तुम्ही पैजा लावायला हरकत नाही.
दादा, गेल्या वेळच्या निवडणूक म्हणजे दोन हजार सतरा नंतर आता आठ एक वर्षांनी निवडणूक होते.
दादा, अं, निवडणुकीमध्ये
आधीच्या निवडणुका आणि यावेळी जरा जास्त जोर लावावा लागला.
पूर्ण राजकीय जीवनाची पातळी पूर्ण खालावली. आता माझ्यासारखा जो वयाच्या विसाव्या वर्षी घर सोडून संघटना वाढीसाठी देशभर फिरणारा कार्यकर्ता हे सगळं बघून व्यथित होत असला तरी मी त्याला ना इलाज तो क्या इलाज अशा भूमिकेतून पाहतो. किंवा समाजामध्ये एकूणच वातावरण जे बिघडलं आहे त्याचा राजकीय क्षेत्रावरही परिणाम आहे, पण तो जरा जास्तच परिणाम आहे. त्याचा सगळ्यांनी सिरियसली विचार केला पाहिजे. वारंवार मी असं म्हणत असतो की ह्या राज्याचे प्रमुख दहा नेते आहेत, त्यांनी एकदा बसून सगळं बोलायचं काय, वागायचं काय. आपल्या घरातला मुलगा सुद्धा आरोपामध्ये सापडला तर रामासारखा अग्निदेवी आपण करणार की नाही, लक्षात आलं कोणाबद्दल बोलतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बसून सेट करण्याची आवश्यकता.
दादा गेल्या
कमळ चिन्ह बदला असं जो तुम्ही किस्सा सांगितला, तर तो नेमकं काय काय म्हणणं काय होतं, त्याची भावना काय होती?
मोदीं मोदींबद्दलचं प्रेम लोकांमध्ये इतकं आहे, ते व्यक्त करण्यासाठी मी म्हटलं की लोक म्हणाले कमळ तरी शोधावं लागतं, मोदीजी आमच्या हृदयात होते. मग आम्हा अडाणी माणसांना आज गेल्यानंतर कमळ शोधण्यापेक्षा मोदी शोधणं सोपं. त्याचा अर्थ असा होतो की मोदीजींची पॉप्युलरिटी इतकी वाढली की आरोप प्रत्यारोपाने काही फरक पडतो.
दादा, गेल्या पंधरा दिवसांमध्ये अजित पवार विरोधात असाच सामना पाहायला मिळाला. आता तुम्ही एकशे पंधरा पेक्षा जास्त जागा विश्वास व्यक्त केलेला आहे.
बूम खाली घ्या थोडा. सगळे
निकालानंतर अजित पवारांना तुम्ही महानगरपालिकेमध्ये सोबत घेणार आहात?
कसं आहे की आमची पार्टी कधी फुटली नाही, मुख्यमंत्री बदलण्याचा कधी विषय आला नाही. याचं कारण आमची पार्टी नेतृत्व मानते, लोकशाही आहे, मतं व्यक्त करणं. म्हणजे चाळीस बेचाळीस वर्ष बरोबर काम केल्यामुळे मी वेगळ्या विषयांवर देवेंद्रजींशी भांडेन, माझं मत मांडेन, तर फायनली देवेंद्रजी म्हणतील ते फायनल. तसं आम्हाला एकशे पंधरा आणि रवीजी म्हणतात राज्याचे अध्यक्ष त्याकडून एकशे पंचवीस जागा मिळाल्यानंतर ही देवेंद्रजी म्हणाले की नाही आता सगळ्यांना सामावून घ्या, तर त्या प्रपोर्शन मध्ये आम्ही सामावून घेऊ.
हो ना, प्रोफाईल दे.
दादा म्हणतात की मला कुणाला सोबत घेण्याची गरज भासणार नाही, महापौर आमचा.
असं आहे की दादांसारखे जे राज्यातले काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्या ओव्हर कॉन्फिडन्सने आणि अतिशय उर्मट उद्धट, ते अजितदादांना म्हणत नाही मी, मी पहिला शब्द काय वापरला की इन ऑल काँग्रेसवाले, ते काँग्रेसची वेगळी नावं त्याच्या वेळी निर्माण झाली. आमचं कधी बीजेपीची नावं नाही निर्माण झाली. हर्ष काँग्रेस, हे काँग्रेस, ते काँग्रेस, पवार काँग्रेस, अजित पवार काँग्रेस, या सगळ्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आणि बॉडी लँग्वेज उर्मट, त्याच्यातून तर ते बॅकफुटला गेले. आणि आमची आमचा बुडबुडा न ठरता चौदा ते आता सव्वीस आम्ही सातत्याने तीनदा मोदीजी पंतप्रधान झाले काय, देवेंद्रजी मध्ये उद्धवजीने दगाफटका केला नाही तर सलग मुख्यमंत्री झाले सगळं आहे. कारण अतिशय नम्र मुंगी होऊन साखर खा. हा जो उद्धटपणा आहे त्याचे रिझल्ट त्यांना मिळत आहेत.
दादा, काय आव्हान कराल?